लोक सगळी मालवणीतच बोलतात त्याच्यामुळे नगराध्यक्षाला मालवणी तरी कळलं पाहिजे मराठी समजत नाही मालवणी कसं समजणार आणि त्याच्यामुळे शेवटी जनतेसाठी नगराध्यक्ष असतो आणि त्या नगराध्यक्षाला मराठी आणि मालवणी फ्लुएंटली आलंच पाहिजे असं मला वाटतं आज तुम्ही एकदम फ्रेश दिसला फ्रेश म्हणजे मला सगळ्यात जास्त आनंद आहे की आज शिंदेसाहेब सावंतवाडीला आले आणि शक्तीपीठ महामार्गाची जी नवीन अलाइनमेंट होते ती सावंतवाडीहून जाणार आहे त्याच्यामुळे माझ्यावरील जी टीका होतं ती हायवे बाहेरून जातो शक्तिपीठ हा सिक्स लेन हायवे आहे म्हणजे सुपर हायवे ज्याला म्हणता येतो तो सावंतवाडीच्या जवळून जात असल्यामुळे एक नवीन चैतन्य सावंतवाडी शहरामध्ये येईल नवीन समृद्धी येईल आणि ते आजच्या शिंदेसाहेबांच्या सावंतवाडी व्हिजिटचं सा फलित आहे असं मी समजतो एकनाथ शिंदेसाहेबांनी तुमच्या भाषणाची ओढत असं म्हटलं आहे की पैशाला सावंतवाडीकर आ... विकणार नाही हे आमच्या सावंतवाडीची ती परंपरा आहे सावंतवाडीचं ते कल्चर आहे त्यामुळे लोक एवढी कल्चर्ड आहेत की ते पैशाने विकली जाणार नाही त्याची मला खात्री आहे आणि पैशाचा वर्षाव हो कोण करतं आहे लँड माफियापैकी एक पैशाचा वर्षाव करतो आहे आणि त्या लँड माफियाने जर आमच्या शहराला विळखा घातला तर तो विळखा कधीही सुटणार नाही त्याच्यामुळे लोकांनी वेळेवर सावध झालं पाहिजे आणि ह्या लँड माफियाला सावंतवाडीमध्ये येण्यापासून रोखलं पाहिजे कोण आहे तो थेट नाव तो तुमचा मित्र आहे काही तास राहिले आहेत प्रचार संपायला कसं बघता एकंदर चार ठिकाणच्या मतदानाकडे चारही ठिकाणी चारपैकी तीन ठिकाणी शिवसेना येणार आहे एवढे मी निश्चितपणे आपल्याला सांग खर ह्या प्रचारादरम्यान आपण पालकमंत्री आहोत त्यामुळे निधी आपल्याचकडे आहे मात्र निधी पालकमंत्र्यांकडे किती असतो एका शहराला दोन तीन कोटी रुपयेचं अन्न साधारण मॅक्झिमम तीन चार कोटी बा शिंदेसाहेब एका वेळेला तीस तीस कोटी रुपये देतात म्हणजे त्याची काही कंपेरिजनच होऊ शकत नाही सावंतवाडीमध्ये जे एकशे नव्वद कोटी आणले त्याच्यापैकी निम्मे पैसे शिंदे साहेबांनी गेल्या दोन महिन्यात दिलेले दोन वर्षात दिलेत पंचेचाळीस पंचेचाळीस कोटी रुपये दिले मग त्यांची आणि ज नियोजन मंडळाची कंपेरिजनच होऊ शकत नाही ते एक मोठं डिपार्टमेंट आहे आणि त्याच्यामुळे त्या डिपार्टमेंटमधून जेवढे पैसे मिळतात तेवढे जिल्हा नियोजनमधून कधीच मिळू शकत नाही ही वस्तुस्थिती आहे तलावाची केस पहिली मागे घ्या नंतर मत मागा अशा पद्धतीची तुम्ही सांगितलं काय बरोबर आहे हा कन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट आहे ना नगरपालिकेच्या विरुद्ध केस दाखल केलेली आहे की नगरपालिकेचा तलाव आमच्या मालकीचा आहे ज्या कुटुंबाने केस दाखल केली त्याच्याच कुटुंबाचा एक सदस्य नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदासाठी उभा राहतो मग तो केस कशी एफिशियंटली लढवू शकतो आपल्या सासऱ्याच्या विरुद्ध आपणच केस लढवणार आहेत का हा प्रश्न आहे आणि त्याच्यामुळे हे कन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट आहे ह्या कन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्टमुळे पदस्व जाऊ शकतं कन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट चालत नाही नगरपालिकेच्या ॲक्टनुसार परंतु आपल्याला ते तिथपर्यंत जायचं नव्हतं म्हणून आम्ही काय तिथपर्यंत गेलेलो नाही कारण राजघराण्याबद्दल आदर आहे म्हणून पण त्यांना खरोखर वाटत असेल की आपण लढवायचं त्यांनी अगोदर केस मागे घ्यावी एकनाथ शिंदेसाहेबांनी एका भाषणाचा उल्लेख केला काही लोक येतात आणि असं म्हणतात की आम्ही निधी देणार नाही पण शिंदेसाहेब म्हणतात नगर विकास खात्याचा मंत्रीच मी आहे हो नगरविकासा खात्याचे तेच मंत्री आहेत आणि जिल्हा नियोजन मंडळाचं सगळंच बजेट किती दोनशे कोटी रुपयाचे त्याच्यामध्ये नगरविकासला किती पैसे वीस कोटीमध्ये पाच नगरपालिका एका एका नगरपालिकेला तीन चार कोटीसुद्धा येऊ शकत नाही आणि ते एका वेळेला चाळीस चाळीस कोटी रुपये देतात त्याची कंपेरिजनच होऊ शकत नाही त्याच्यामुळे पालकमंत्र्यांनी जे विधान केलं ते चुकीचं आहे आजसुद्धा ते वेंगुर्ला शहरामध्ये फिरत होते आणि आपण रस्ता रुंदीकरण व्हायला देणार नाही असं लोकांना आश्वासित करत होतो पण रस्ता रुंदीकरण तुमच्याच मा माजी नगराध्यक्षांनी तिथं प्रस्तावित केलं ना मग त्यावेळेला त्यांनी थांबायला पाहिजे होतं त्यानेच प्रस्तावित केलं आणि तुम्ही आता ते व्हायला देणार नाही स्टे मी आणला आहे ना दोन वेळा नगरविकास खात्याकडून त्याला त्याच्यामुळे ते मी होऊ देणार नाही त्यांनी असं म्हणण्यामध्ये काय अर्थच नाही तुम्ही सुरू केली होती महत्वाकांक्षी प्रकल्प होता आणि आज पुन्हा उपमुख्यमंत्र्यांनी त्याचा पुनरुच्चार केला आहे की पुन्हा सुरू पु करू सुरू करणं हे आवश्यकच आहे ते महा आपल्या भागाच्या दृष्टीने फार महत्त्वाची योजना आहे रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दृष्टीने ती महत्त्वाची योजना आहे आणि ती सुरू झालीच पाहिजे तरच मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती या दोन्ही जिल्ह्यांमध्ये होऊ शकेल तुम्ही भाषणात म्हटलं की नारायण राणेंचं युतीसाठी ऐकलं नाही तुमचं आणि नारायण राणेंचं नेतृत्व संपवायचा पण हे डाव आहे त्यांचं नाव घेतलेलं नाही शंभर टक्के असा डाव आहे हे मी पुन्हा एकदा ठासून सांगतो कारण राणेसाहेबांचं ऐकायचं असतं तर ते ऐकू शकले असते पण ते ऐकले नाहीत ही वस्तुस्थिती आहे म्हणून राणेसाहेबांचं महत्त्व कमी करायचं तुम्ही एकंदरीतच बघितलं की राणेसाहेबांनी या निवडणुकीच्या प्रचारामध्ये भागच घेतलेला नाही आणि त्यांना डावलण्याचं हे एक षडयंत्र होतं म्हणूनच त्यांनी सांगितलेलं ऐकलं गेलं नाही आणि त्यांना माझं नेतृत्व संपायचं आहे कारण ह्याच्यामध्ये जिल्ह्यामध्ये दोन प्रमुख नेतृत्व ही आहेत की शिवसेनेच्या बाजूने मी आहे त्या बाजूने राणेसाहेब आहेत आणि नितेश निलेशजी ने, राणे आहेत आणि सुद्धा आहेत म्हणजे त्यांच्या भाजपच्या बाजूने आहेत ते परंतु तुम्ही स्वतःचं एक्सक्लुझिव्ह हे कर क्रिएट करण्यासाठी दुसऱ्याला संपवणार असाल तर ते चुकीचं आहे सर आज एकनाथ साहेबांची भेट नारायण राणे घेतली राणेंचा पाठिंबा आहे मालवणमध्ये निलेश राणेंना असं समजायचं का असं समजायला काय हरकत नाही कारण ह्या काय स्थानिक निवडणूक आहेत ह्या काय पक्षाच्या ह्याच्यावर जोडणाऱ्या नाहीत त्यांनी पक्षाच्या ह्याच्यावर केली म्हणून नाहीतर या सहज एकतर्फी निवडणुका झाल्या असते सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये Thank you.